हॅलो, तर आज आपण बघणार आहे आपला सातवा धडा एक ते नऊ या अंकांची ओळख. तुम्हाला तर माहितीच असतील, पण आपण परत एकदा हे अंक नव्याने बघणार आहोत. तर बघा, पहिल्या चित्रात आपल्याला काय दिलं आहे, एक. एक या संख्येसाठी त्यांनी एक एक अशा वस्तू घेतल्या आहेत. इथं दिसतंय आपल्याला हे पहिलं जे आहे चित्र, त्याच्यामध्ये एक बोट आहे, एक सूर्य आहे, एक ठोकळा आहे आणि एक वाटीसारखं एक काय आहे, भांडं आहे. तर एक ही संख्या आपण कशी लिहिणार आहे, तर हे ते पुढच्या चौकटीत आपल्याला दाखवलेलं आहे, बरोबर. तर ही अशा पद्धतीने आपण हा एक इथे काढणार आहे किंवा तो गिरवणार आहे. तर आपण इथे काढूया हा एक, ठीक आहे. तर आपण हा असा एक काढला. तुम्हाला हे सगळे एक काय करायचे आहेत, गिरवायचे आहेत. त्यानंतर खाली चौकटीमध्ये परत एकदा आपल्याला एक ही संख्या इथे लिहून काढायची आहे. नंतर बघूया आपण दोन. ह्याच्यामध्ये दोन बोटे, दोन डोळे, दोन ठोकळे आणि दोन अशा भेंडी दिलेल्या आहेत. दोन ही संख्या आपण कशी लिहिणार आहे, इकडे चौकटीमध्ये दाखवलेली आहे. इथे तुम्हाला ती गिरवायची आहे दोन ही संख्या, आणि परत एकदा खाली चौकटीमध्ये आपण ही दोन ही संख्या इथे काढून घेणार आहे. त्यानंतर आपण बघूया तीन ही संख्या. तर चित्रामध्ये बघा, आता आपल्याला तीन तीन चित्र दाखवली आहेत. तीन बोटे, तीन पाने, तीन ठोकळे आणि तीन ग्लास आहेत पाण्याचे, बरोबर. मग आता आपण तीन ही संख्या इथे गिरवूया. हा झाला आपला तीन, ठीक आहे. त्यानंतर आपण खाली चौकटीमध्ये सुद्धा पुन्हा एकदा तीन ही संख्या इथे काढून घेणार आहे, तीन, ठीक आहे. आता बघूया आपण चार. तर बघा, आपल्या हाताची चार बोटे, चार सफरचंद आणि त्यानंतर चार ठोकळे आणि चार गाड्या, बरोबर. आणि हा इथे आपण असा चार गिरवणार आहे, ठीक आहे. हा चार झाला. आता खाली चौकटीमध्ये परत एकदा आपण चार ही संख्या इथे काढूया. त्यानंतर आपण बघूया आता पुढची संख्या आपली पाच. बघा, इथे चित्रामध्ये आपल्याला दाखवलंय आपल्या हाताची काय आहेत, पाच बोटे इथे दाखवलेले आहेत, बरोबर. ही झाली आपली पाच बोटे. त्यानंतर मणी आहेत पाच, ठोकळे आहेत पाच आणि भोवरे आहेत पाच. आता पाच ही संख्या आपण इथे गिरवूया. हा झाला पाच. त्यानंतर खाली सुद्धा आपण इथे पाच काढणार आहे. तुम्ही पाच असं सुद्धा काढू शकता तुमच्या वहीमध्ये किंवा गिरवताना. त्यानंतर आपण बघूया खाली सहा. तर ही सहा बोटे, सहा फुगे, सहा ठोकळे आणि सहा पतंग. आपण आता इथे सहा काढूया. हा झाला सहा. गिरवल्यानंतर तुमच्या लक्षात येईल कसं काढायचंय. आणि खाली चौकटीमध्ये आपण एकदा सहा लिहून घेऊया.
हा झाला सहा. पुढे बघूया आपण सात. तर बघा हाताची आपली सात बोटे, त्यानंतर पंत्या तीन, चार, पाच, सहा आणि सात. त्यानंतर हे सात ठोकळे आणि सात पेन. आता आपण गिरवूया सात. हा झाला आपला सात. ठीक आहे. त्यानंतर आपण खाली चौकटीमध्ये परत सात काढणार आहे. झाला सात. आता आठ. तर आठ बोटे, आठ छत्री, आठ ठोकळे आणि आठ कप. त्यानंतर हा आठ गिरवायचा इथे. हा झाला आठ आणि खाली चौकटीमध्ये परत एकदा आठ. त्यानंतर नऊ. नऊ बघूया आपण. तर नऊ बोटे, नऊ बॅट, नऊ ठोकळे आणि नऊ चिमण्या. आता नऊ इथे गिरवूया. तर हा झाला आपला नऊ. इथे आपण परत एकदा नऊ लिहिणार आहे. तर बघा खाली आपल्याला काय विचारलं इथे, तर चित्रे मोजा आणि चित्रां एवढ्या संख्येला आपल्याला गोल करायचा आहे. ठीक आहे. तर बघा पहिल्या चित्रामध्ये गुलाब दिलेत. किती गुलाब आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच. आणि खाली चौकटीमध्ये आपल्याला काही अंक दिलेत किंवा संख्या दिली आहे, तीन, दोन, पाच. मग आपले गुलाब किती आलेत आपण मोजलेले? पाच आलेत. मग आपण पाच या संख्येला काय करणार आहे? गोल. ठीक आहे. पुढच्या चित्रामध्ये बघा पानं दिली आहेत, मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. आणि खाली संख्या दिली आहेत सात, चार, तीन. मग आपली पानं किती आलेत? सात. बरोबर. मग आपण सातला इथे गोल करणार. पुढच्या चित्रामध्ये झाडं दिली आहेत, मोजूया. एक, दोन, तीन. खाली काय दिलेत संख्या? एक, तीन आणि दोन. मग तीन झाडं आहेत म्हणून आपण तीनला गोल करणार. पुढे बघा खाली चित्रे मोजा आणि चौकटीत संख्या लिहायची आपल्याला. ठीक आहे. मग इथे बघा चित्रे बघा पहिल्या चित्रामध्ये इथे तुम्हाला काही सैनिक दिसत आहेत, ते मोजूया आपण. तर हा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. बरोबर, नऊ सैनिक आहेत. मग आपण चौकटीमध्ये इथे असं नऊ लिहिणार आहे. त्यानंतर पुढच्या चित्रामध्ये बघा नर्स दिसत आहेत आपल्याला दवाखान्यातल्या, बरोबर. एक, दोन, तीन, चार. चार आहेत त्या, म्हणून आपण इथे हा चार ही संख्या लिहिणार. शेवटच्या चित्रामध्ये बघूया किती माणसं आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. मग इथे आपण चौकटीत सहा लिहिणार.
आता पुढच्या पानावर बघा काय सांगितले की दिलेल्या संख्येएवढी चित्रे काढा. ठीक आहे, म्हणजे जेवढी संख्या दिली आहे तेवढी चित्र काढायची आहेत आपल्याला. मग इथे पहिल्या चौकटीमध्ये आठ ही संख्या लिहिली आहे, मग आपल्याला आठ चित्रे काढायचे आहेत. मग आपण काय काढूया, चौकोन काढूया. ठीक आहे, आठ चौकोन काढूया आपण इथे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. पुढच्या चौकटीत पाच ही संख्या लिहिली आहे, मग आपण पाच कोणत्या पण वस्तू तुम्ही काढू शकता, कोणत्या पण वस्तूंची चित्रे. ठीक आहे, मग आता मी इथे काय करते, चांदणी काढते. एक, दोन, तीन, चार, पाच. पुढे बघा काय दिली आहे संख्या, तर नऊ. ठीक आहे, नऊ कोणत्या पण आपल्याला वस्तूंची, एकाच वस्तूची नऊ चित्रे काढायची आहेत, बरोबर. मग आता मी इथे पान काढते. ठीक आहे, तर आता पानासाठी मी इथे, ठीक आहे, पानं काढूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि ही नऊ. नऊ पानं झाली, बरोबर. आता पुढचा प्रश्न बघूया आपण. तर बघा इथे काय सांगितलंय की मणी मोज आणि संख्या लिहायची आहे त्याच्या. पहिल्या चित्रामध्ये मणी किती आहे, तिथे हा एकच मणी आहे, म्हणून इथे एक ही संख्या लिहिली आहे, बरोबर. आपल्याला पण पुढे इथे हा असा एक अंक लिहायचा आहे. ठीक आहे, हा तक्ता तुम्हाला पूर्ण कंप्लीट करायचा आहे, पूर्ण चौकटी सगळ्या तुम्हाला भरायच्या आहेत. दुसऱ्या चित्रामध्ये दोन मणी आहेत, मग इथे दोन ही संख्या लिहून घ्यायची इथे. ठीक आहे, सगळं तुम्हाला हे भरवायचं आहे. पुढच्या चित्रामध्ये तीन आहेत, बरोबर, मग इथं तीन लिहायचं आहे. ह्याच्यामध्ये चार आहेत, ह्याच्यामध्ये पाच आहेत, इथे आहेत सहा. मोजू शकता तुम्ही, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. सात झाले. पुढे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आठ झाले मणी. पुढे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. ठीक आहे, हे पूर्ण तुम्हाला सगळं तक्ता भरवायचा आहे. तर तो तक्ता असा दिसेल जेव्हा तुम्ही तो पूर्ण तक्ता भरून घ्याल. आता पुढे बघा काय प्रश्न विचारला की बागेचे निरीक्षण करा, चित्रे मोजा आणि चौकटीत योग्य ती संख्या लिहा. तर बघा इथे आपल्याला एक मोठं चित्र दिलेलं आहे बागेचं, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या वस्तू, वेगवेगळे पक्षी किंवा झाडं आणि मुलं मुली खेळत आहेत, बरोबर. आणि आपल्याला ह्या चित्राच्या बाजूला काही छोटे छोटे चित्र दिले, जसं की हे झाड. आता हे झाडं किती आहेत ह्या चित्रामध्ये ते मोजायचे आणि त्याची संख्या लिहायची. तर यांनी आधीच इथे मोजलेलं आहे, बरोबर. झाडं आहेत हे एक, दोन, तीन आणि चार, म्हणून इथं लिहिली आहे संख्या चार. आता पुढे बघा गेटचं चित्र दिलंय, बरोबर. एक फाटक आहे बागेचं, ते किती आहेत? तर जर तुम्ही चित्रात बघितलं तर इथे हे काय आहे, एकच असं हे गेट आहे, मग एकच आहे म्हणून आपण इथे संख्या लिहिणार एक. पुढे बघा फुलं दिले, फुलाचं चित्र दिलंय, मग फुलं किती आहेत तर मोजूया आपण. तर चित्राच्या खाली जर तुम्ही इथे बघितलात तर हे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. किती फुलं आहेत? सात. म्हणून आपण इथे लिहिणार आहे सात फुलाच्या खालच्या चौकटीमध्ये. आता पुढे काय बघा चित्र, एका मुलगीचं चित्र आहे, बरोबर, मुलीचं. मग चित्रात मुली किती आहेत तर मोजूया आपण. इथे ही आहे एक, त्यानंतर इथे आहे दोन, ही आहे तीन, इथे एक आहे चार आणि ही इथे एक पाच. म्हणजे मुली किती आहेत? पाच. मग आपण हिच्या चौकटीत लिहिणार पाच. पुढे बघा इकडे उजव्या साईडला वरती मुलाचं चित्र आहे. मग आता मुलं किती आहेत या चित्रामध्ये? तर हा एक फुगा घेतलेला एक, फुटबॉल खेळणारा दोन, हा एक तीन आणि हा घसरगुंडीवर बसलेला चार. म्हणजे मुलं किती आहेत तर चार, म्हणून आपण इथे चार लिहिणार. पुढे बघा फुगा आहे, बरोबर. तर फुगे किती आहेत चित्रामध्ये? तर बघा इथे ह्या मुलाकडे एक फुगा आहे, बरोबर. त्यानंतर ह्या फुगेवाल्याकडे किती फुगे आहेत मोजूया. हा एक, त्यानंतर दोन, तीन, चार, पाच आणि सहा. एकूण फुगे किती आहेत तर सहा. ठीक आहे. त्यानंतर बघा फुलपाखरू, फुलपाखरू किती आहेत ते आपण मोजणार आहे. तर बघा फुलपाखरू कुठे असतात तर फुलांच्या शेजारी. मग आपण मोजूया. तर बघा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. किती आहेत? आठ. म्हणून आपण इथे किती लिहिणार? आठ. त्यानंतर आता हे पांढरे पक्षी किती आहेत बघा, वरती आकाशात असतात ना पक्षी, किती आहेत मोजूया आपण. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. पक्षी किती आहेत? नऊ. म्हणून आपण चौकटीत लिहिणार आहे नऊ. त्यानंतर बघा इथे घसरगुंडीचं चित्र आहे खाली. घसरगुंडी किती आहेत चित्रामध्ये? तर बघा इथे ह्या उजव्या बाजूला ही एक घसरगुंडी आहे आणि ही एक दोन, मग घसरगुंडी आहेत दोन. त्यानंतर झोपाळे किती आहेत बघा, बरोबर. झोपाळे किती आहेत तर हा एक आणि हा एक दोन, दोन आहेत झोपाळे. तर अशा रीतीने हा आपला प्रश्न सोडवून झालेला आहे.